करतो. या सिनेमात सूरजची बहीण ज्या अभिनेत्रीने साकारली आहे, वेब सिरीज, टेलिव्हिजन आणि फिल्म्समध्ये सध्या तिची हवा आहे, पायल जाधव,
आम्ही करतो लय खळबळ, तुला होती काय जळजळ?
आमची टॉपची बहीण.
मी फोडताना goligat, मी पाडतो लय goligat, मी गोल गोल goligat. आलो goligat आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग आम्ही करतो लय खळबळ.
सोबतच
आम्ही
आता आपला टॉपचा हिरो तर आहे, पण हिरो आहे तो विलन भी होगा ना बॉस. तर आता मी विनंती करतो आपल्या टॉपच्या विलनला या रंगमंचावर येण्याची, राजकुमारच्या भूमिकेत हेमंत फरांदे.
मी पाडतो लय goligat, मी गोल गोल goligat. आलो goligat आम्ही इथं, तुम्ही राणे बघा आता मग आम्ही करतो लय खळबळ.
वा, बघा सगळे किती एका पेजवर आहेत या सिनेमात.
आम्ही करतो लय
विलन आहे, मास्तर आहे, बहीण आहे, हिरो आहे, सगळे एका पेजवर. टॉपचा सिनेमा आहे भाऊ आपला. तर पहिला मी पुष्करराज यांच्यापासून सुरुवात करतो.
येस.
सर, इतके वेगवेगळ्या भूमिका आजपर्यंत साकारल्या,
कुठलं
तुम्हाला माहिती zapukzupuk हा धाडसी निर्णय कसा घेतला आणि किती स्पेशल आहे?
धाडसी निर्णय मी आधी घेतले होते, हा सोपा होता निर्णय. मी कॉमेडी करत नाही, पहिल्यांदाच त्याच्यात कॉमेडी केली, त्यामुळे मी बोलतोय. सगळ्यांनीच सणाला thank you म्हणले, so thank you Sana.
Thank you Sana, thank you Sana.
मला वाटलं हे ठरलेलं होतं की काय. श्रीयुत गंगाधर टिपरे ही मी 10वीची परीक्षा चालू असताना आमच्याकडे केबल नसताना दुसऱ्यांकडे जाऊन बघितलेली सिरियल आहे आणि लॉकडाऊनचा काळ मी त्या सिरियलवर सर्वाईव्ह केलेला आहे. मी केदार शिंदेंचा मनापासून फॅन आहे. मी निखिल सरांबरोबर आत्तापर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांनी माझं कौतुक केलेलं आहे माझ्या तोंडावर तरी. आणि केदार सरांबरोबर मला काम करायची इच्छा होती. एक प्रसंग खरा खरा घडलेला मी सांगतो. गलगले निघाले हा त्यांचा चित्रपट आमच्या कॉलेजमध्ये शूट झाला. मी इंजिनिअरिंग केलं आहे, पटत नसलं तरी. सो इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ते शूट झाला. त्यात एका प्रसंगामध्ये सिद्धार्थ जाधव येतो आणि 4 मुलांना खूप मारतो. मारल्यानंतर जो खाली पडलेला सगळ्यात खाली पडलेला मुलगा आहे, ज्याचे फक्त डोळे किंवा असं एवढंसं काहीतरी दिसतं, तो मी आहे.
तर तेव्हा कॉलेजच्या मॅगझिनसाठी सरांचा इंटरव्ह्यू झाला होता. तेव्हा उगाच मी इंटरव्ह्यू घेणारही मी नव्हतो. इंटरव्ह्यू घेण्याच्या बाजूला मी जाऊन सर म्हणलं, सर मी एक दिवस तुमच्यावर काम करणार आहे, एक दिवस तुमच्यावर काम करणार आहे. आणि येस सर म्हणलं ओके ओके ओके.
असं माझं.
आणि ती इच्छा पूर्ण झाली. केदार सरांनी मला कॉल केला, त्यामुळे धाडसी निर्णयाचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे I own this decision आणि I love this decision. दुसरं म्हणजे सेटवर गेल्यानंतर सरांची जिद्द, सूरजची पॉझिटिव्हिटी याच्यावरनं मला आता अजून पॉझिटिव्ह वाटतंय. आणि सरांनी जे एक दुसऱ्या चित्रपटासाठी पण माझा विचार केलेला आहे, तर त्याबरोबर तिसऱ्याही चित्रपटासाठी तुम्ही दुसरं नक्की, दुसरं नक्की, दुसरं प्रॉमिस झालेलं आहे. आता इथे सगळ्यांनी रेकॉर्ड केलेलं आहे. एवढं बोलून मी माझे 500 शब्द संपवतो.
वा, कडक. तर मास्तरानंतर मी आता पायलकडे येतो. पायल, बिग बॉस मराठीच्या घरात तू सूरजला राखी बांधलीस आणि आज तू झापुक झुपूकमध्ये सूरजची ताई म्हणून प्रेक्षकांसमोर येणार आहे. काय फिलिंग होती जेव्हा हा फोन आला की हे मी केलं त्यामुळे मिळालं असेल का, कशामुळे, काय वाटते तुला, काय वाटतं?
मला वाटतं सगळ्यात आधी सणाला thank you सना.
हा, thank you sir.
परंपरा चालू ठेवली पाहिजे सिनियर ॲक्टर्स. आणि सगळ्यात आधी एकतर मी म्हणेन की फोन आला तेव्हा अर्थात म्हणजे मला जेव्हा माहितीही नव्हतं की दिग्दर्शक काय असतं, kedarshinde कोण आहेत, तेव्हापासून मी त्यांचे चित्रपट पाहत आली आहे. आणि मुळातच मालिकेत पहिल्यांदा संधी त्यांनी दिली, त्यानंतर मालिका सुरू असतानाच मला फोन आला होता. खूप कमालीची भावना होती. एक तर 2 मिनिटं मी सुन्न झाले. म्हणजे ही गोष्टच मला इतकी कमाल वाटते की एखादा इतका मोठा दिग्दर्शक जेव्हा तो मला विचारतो की पायल, मला असं असं मी एक चित्रपट करतोय आणि तू काम करशील का, मला तुझ्याबरोबर काम करायची इच्छा आहे, हा खूप मोठेपण आहे. म्हणजे मी ॲक्टर म्हणून पण समजू शकते आणि तुम्ही प्रेक्षक म्हणून पण, की एखाद्या माणसाने असं विचारणं म्हणजे काय धाक त्या माणसाचा निर्माण झाला असेल. आणि धाक फक्त आदरयुक्त शिक्षक आणि शिक्षण देणाऱ्या माणसांचा असतो, तो केदार सरांचा आहे. आणि दुसरी गोष्ट तू म्हणशील तसं सूरजला राखी बांधली तर झालं असं होतं की आम्हाला सांगितलेलं की 11 वाजता बिग बॉसच्या घरात जायचंय वगैरे वगैरे, आणि विचार करून या. मालिका चालू होती त्यामुळे फार बघायला मिळत नव्हतं, पण रक्षाबंधन होतं 2 दिवसांनी आणि माझ्या सख्ख्या भावाचं नाव पण suraj आहे. तर माझी पूर्ण रडारड की पहिल्यांदा असं होतं की मी रक्षाबंधनला माझ्या भावाला राखी नाही बांधू शकत आहे. आणि माझा नवरा असं ठीक आहे, तुझ्याच गावचा आहे, तुझ्याच जवळचा आहे, आपल्याच पट्ट्यातला आहे, तर मग सूरजला राखी बांध. आणि मी म्हणलं की हा चालेल बांधते. मी तुम्हाला खरंच सांगते, इतक्या प्लेन आणि न्यूट्रल भावनेने गेलेले. मी राखी बांधली, आम्ही मिठी मारली, मी वळले आणि त्याने नमस्कार केला. म्हणजे आता तू तसं म्हणालास त्या पद्धतीने की तो माणूसच इतका गोड आहे. म्हणजे इथे बसलेल्या सगळ्या लोकांपेक्षा मी सगळ्यात जास्ती नशीबवान आहे की ॲक्टर म्हणून मला suraj चव्हाणच्या बहिणीचं पात्र करता येतं आहे. आणि खूप वेगळा अनुभव आहे हा आणि छान वाटतं की त्याच्या असं काहीतरी पात्र करता येतं.
तेवढ्यात तिने मॅरिड सांगून घेतलं.
हो, नंतर लोकांना कळालं की मग फार वाईट वाटतं त्यांना, मग उगाच अनफॉलो करतात.
हो, खरं आहे.
त्यात फॉलोअर्सची गरज आहे आणि सध्या त्यामुळे.
बरं, आपला आहे 2.6 मिलियन suraj chavan आहे.
हो, आता मला काय घाबरायची गरज नाही.
तर परत परंपरा सुरू ठेवत असताना thank you. मी आपल्या टॉपच्या विलनकडे येतो. राजकुमारच्या भूमिकेत टेलिव्हिजनवर आधी तू विलन साकारलायस, पण आज राजकुमारच्या भूमिकेत तू मोठ्या पडद्यावर विलन म्हणून डेब्यू करतोयस. काय भावना आहे? झापुक झुपूक किती फील तुझ्यासाठी स्पेशल आहे?
खूप जास्त स्पेशल आहे, कारण आधी सिरियल केलेली, त्याच्यामध्ये पण विलनच केला होता. सो सरांनी ते काम पाहिलं होतं आणि आत्ताच पाहायला म्हटली की तिला कॉल आला आणि सरांनी रिक्वेस्ट केली की तू काम करशील का. तर आमचाही तसाच एक खूप मोठा कॉल झाला होता. सरांचा फोन आला आणि सर म्हटले की काय करतोयस, म्हटलं असं असं करतोय. ठीक आहे, एक फिल्म आहे, भेट, आणि फोन कट. सो एवढंच आमचं कम्युनिकेशन झालेलं होतं. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी प्राऊड गोष्ट माझ्यासाठी ही होती की सरांनी डिरेक्टली घरी बोलवलं होतं, त्यावेळी जुई पण होती आणि मी केदार सरांच्या घरी जाऊन बसलोय आणि समोर सर गोष्ट सांगतायत फिल्मची. सो ती गोष्ट आवडत होती ही वेगळी गोष्ट, पण मी त्या घरात जाऊन सरांसमोर बसलोय आणि ती गोष्ट ऐकतो, ही माझ्यासाठी इतकी महत्त्वाची गोष्ट होती, इतकी प्राऊड फील होणारी गोष्ट होती की त्यावेळी मी ढगात होतो. आणि मध्ये मध्येच नाही का एक आपलं असतं ना की गोष्ट मित्र सांगत असतो त्यावेळी आपण वाह काय काय लिहिलं यार, हे 2 वेळा झालं माझ्याकडून. आणि मला असं झालं की यार हे कदाचित चुकत असावं आपलं, पण सरांनी गोष्ट सांगितली. त्याच्यानंतर चांगलं कसं म्हणावं, कारण आपला तेवढा एक्सपिरियन्स पण नाही आहे आणि सरांचं एक सवय आहेच आहे, कसं वाटतंय, त्याच्यानंतर उत्तर देणं फार अवघड जातं. सो ती सगळी गोष्ट झाली. त्याच्यानंतर मग सरांनी सांगितलं कॅरेक्टर काय आहे, सगळी प्रोसेस झाली. आणि त्याच्यानंतरचे 4 महिने खूप अवघड आनंद देणारे पण होते, कारण ती प्रोसेस जी होती झापुक झुपूकची, पूर्ण महिनाभर शूट, त्याच्या आधीची 2 महिन्यांची प्रोसेस, याच्यामध्ये आम्ही इतके कोळून निघालो आणि त्याच्यानंतर ही फिल्म साकार होती. सो मला तरी असं वाटतंय की पहिल्यांदा सर्व प्रेक्षकांनी थिएटरमध्ये या, ही फिल्म बघा, त्याच्यानंतर जो तुम्हाला फील येईल तो कदाचित मराठी फिल्ममध्ये आत्तापर्यंत आलेल्या फीलपेक्षा खूप वेगळा असेल. सो मी तुम्हाला सगळ्यांनाच रिक्वेस्ट करतो की ही फिल्म 25 एप्रिलला थिएटरमध्ये जाऊन बघा. Thank you so much.
Thank you so much Hemant. एकदा हेमंत, पुष्कराज आणि पायलसाठी जोरदार झापुक झुपूक टाळ्या. मी विनंती करतो आपण स्थानापन्न व्हा.
तर यानंतर आता वेळ आली आहे आपल्या व्हायरल सेन्सेशनला बोलवण्याची. सूरजवर अख्ख्या महाराष्ट्राने विश्वास दाखवला, पण suraj आता एकटा येत नाहीये. suraj सोबत त्याची टॉपची गँग आपल्याला भेटायला येते. तुम्ही आधीच टीजरमध्ये आणि zapukzupuk गाण्यात त्या टॉपच्या गँगला पाहिलंय. फार वेळ न घेता मी टॉपच्या गँगला आणि सूरजला स्टेजवर आमंत्रित करतो.